बऱ्याचदा तुम्हाला चाट खाण्याची इच्छा होत असेल परंतु तळण खायला अजिबात मन होत नसेल तर अशा प्रकारे स्वादिष्ट असे घरी तयार केलेले स्टीम केलेले दही भल्ले नक्की ट्राय करा. आरोग्यासाठी हेल्दी आणि पौष्टिक असा लहानांपासून मोठ्यांना आवडणारा पदार्थ आहे. भरपूर जण आहारामध्ये तेलाचा वापर अगदी कमीत कमी प्रमाणामध्ये तयार करतात, त्यांच्यासाठी अगदी बेस्ट रेसिपी आहे. डायबिटीसवाले पेशंट असतील तर त्यांना तळण अजिबात चालत नाही किंवा ते कमीत कमी तेलाचे पदार्थ खाण्याचा प्रयत्न करतात, तर अशा प्रकारे स्टीम केलेले दही भल्ले नक्की ट्राय करा. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन आणि स्वादिष्ट झटपट तयार होणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. भल्ले तयार करण्यासाठी 1 वाटी मूग डाळ आणि 1 वाटी उडदाची डाळ 5 ते 6 तास भिजत घालावी. डाळ 5 ते 6 तासानंतर छान फुलून आल्यानंतर मिक्सरला वाटून घ्या. डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आणि डाळ वाटून घ्यायची. डाळ वाटून घेताना तुम्हाला पाण्याची आवश्यकता असेल तर डाळ भिजवलेलं पाणी वापरायचं आहे, त्यामुळे भल्ले खूप छान फुलून येतात. अशा प्रकारे डाळ छान प्लेन वाटून झालेली आहे. राहिलेली डाळसुद्धा वाटून घ्यायची. शक्य होईल तितकी डाळ अगदी बारीक वाटून घ्यायची. वाटून घेतलेल्या डाळीमध्ये चवीनुसार मीठ घालून एकसारखं एकाच दिशेने 20 मिनिट फेटून घ्यायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने किंवा विस्करच्या सहाय्याने छान अशी डाळ फुलून येईल तोपर्यंत एकाच दिशेने फेटून घ्या. डाळ फेटून घेण्यासाठी 20 मिनिट एकसारखी डाळ फेटून घ्यायची आहे. सुरुवातीला डाळ बघा पाण्यामध्ये टाकून दाखवते, डाळ पूर्णपणे पाण्याच्या खाली गेलेली आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित फुललेली नाही. ज्या वेळेस डाळ छान फेटून होते त्यावेळेस डाळ फुलून येते. फुलून आलेली डाळ अगदी हलकी आणि सॉफ्ट होते. डाळ एकसारखी 20 मिनिट फेटून झालेली आहे. बघा अशा प्रकारे डाळ फेटून झाल्यानंतर पाण्यावर तरंगताना आपल्याला दिसते. डाळीचा वडा ज्या वेळेस पाण्यावर तरंगतो त्यावेळेस समजावं डाळ अगदी परफेक्ट फेटली गेलेली आहे. तुमच्याकडे जर इलेक्ट्रॉनिक बीटर असेल तर अगदी 10 मिनिटांमध्ये डाळ फेटून होते, परंतु हँड बीटरने सुद्धा डाळ छान फुलून येते. ज्याप्रमाणे आपण इडली स्टीम करतो त्याचप्रमाणे इडली पात्राला थोडं तेल लावून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार बॅटर इडली पात्रामध्ये ठेवून छान असं वाफवून घ्यायचं. सुरुवातीला इडली पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. पाणी उकळल्यानंतर भल्ले अगदी 5 मिनिटांमध्ये स्टीम करून तयार होतात. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून 5 मिनिटांसाठी भल्ले स्टीम करून घ्या. भल्ले अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत, अगदी स्पंजी आणि जाळीदार.
भल्ल्यांसोबत आपण छान असं ताजं दही आणि चिंचेची झटपट तयार होणारी चटणी बनवलेली आहे. तर चटणी अगदी घट्ट असावी. चटणी तयार करण्यासाठी गुळाचा वापर केलेला आहे. यापूर्वी Trupti's Kitchen चॅनलवर चिंचेची चटणी रेसिपी मी अपलोड केलेली आहे. रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करून रेसिपी तुम्ही बघू शकता. दही भल्ल्यांसाठी छान असं ताजं फ्रेश दही आपण वापरलेलं आहे. भल्ल्यांसाठी गोड दही हवं असतं, त्यामध्ये गरजेनुसार साखर आणि मीठ घालून दही छान प्लेन होईपर्यंत फेटून घ्या. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जर डायबिटीस असेल किंवा साखर तुम्ही अगदीच कमी खात असाल तर गरजेनुसार साखर वापरावी किंवा स्किप करू शकतात. दही ताजं असलं तर त्याची चव खूप छान लागते. आणि चिंचेच्या चटणीमध्ये आपण गूळ वापरलेला आहे, त्यामुळे भल्ल्यांची टेस्ट मेंटेन होते. अशा प्रकारे दह्यामध्ये साखर विरघळून दही प्लेन फेटून घ्यावं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दह्याची कन्सिस्टन्सी असावी, अगदी घट्ट नाही आणि पातळसुद्धा नाही. स्टीम केलेले भल्ले आपल्याला नॉर्मल माठातल्या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. तर भल्ले अगदी गार न होऊ देता गरम असतानाच पाण्यामध्ये भिजवून घ्या. तुम्ही बघू शकता भल्ले अगदी सहज निघत आहे. अगदी छान असे पांढरे शुभ्र मऊ जाळीदार भल्ले तयार झालेले आहेत. ज्याप्रमाणे इडली तयार होते सॉफ्ट आणि स्पंजी, त्याचप्रमाणे भल्लेसुद्धा तयार होतात. तुम्हाला जर तळण खायचं नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. भल्ले पाण्यामध्ये भिजवून 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. हलक्या हाताने भल्ल्यांना प्रेस करून भल्ल्यांमधील पाणी काढून घ्या. डाळीचे प्रमाण कमी जास्त झाले तरी भल्ले अगदी छान तयार होतात. आपल्याकडे जर एखाद्या वेळेस बर्थडे पार्टी, हळदी कुंकू असेल आणि कुणाला नाश्त्यासाठी बोलावलं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. बघा अशा प्रकारे राहिलेले सर्व भल्ले तयार करून घ्या. भल्ले बघा अगदी स्पॉन्जी आणि मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत आणि कच्चे सुद्धा नाहीत. दही भल्ल्याची प्लेटिंग तयार करताना दही भरपूर असावं म्हणजे भल्ला अगदी चटकदार लागतो. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे स्वादिष्ट आणि चटकदार दही भल्ल्याची पौष्टिक अशी डिश नक्की तयार करून बघा. दही भल्ला चाट प्लेट बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही तयार केलेले दही भल्ले कसे झाले याची कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या खानदेशी चटकदार रेसिपीसोबत.